Pooja Khedkar प्रकरणानंतर आता MPSC अर्थात maharashtra लोकसेवा आयोगाला जाग आलेली आहे. दिव्यांग उमेदवारांची चौकशी करण्याचा निर्णय आयोगानं घेतलेला आहे आणि पाहूयात त्या संदर्भातला हा खास रिपोर्ट. दिव्यांगांचा वाद, MPSCला अखेर जाग. खेडकर प्रकरणानंतर लोकसेवा आयोग ॲक्शन मोडवर. दिव्यांग उमेदवारांची करणार चौकशी. Pooja Khedkar प्रकरणानंतर आता maharashtra लोकसेवा आयोग ॲक्शन मोडवर आलंय. 2022 मधील राज्यसेवा परीक्षेतील दिव्यांगांच्या तात्पुरत्या निवड यादीतील उमेदवारांची चौकशी होणार आहे. तब्बल 8 जणांची चौकशी केली जाणार आहे. दिव्यांग प्रमाणपत्राचा आधार घेऊन वर्ग 2ची नोकरी मिळवणाऱ्या उमेदवारांची 29 जुलैला चौकशी होणार आहे. दिव्यांग प्रमाणपत्र प्रमाणित करणाऱ्या अधिकाऱ्यांची देखील चौकशी होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या यशवंतराव स्मृती रुग्णालयानं वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांना दिव्यांग प्रमाणपत्र दिलं होतं. त्यासाठी सादर केलेल्या कागदपत्रांवरही आक्षेप असल्यानं प्रमाणपत्र देणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे.
तिथल्या शिकाऊ डॉक्टरांना जर सांगितलं की त्यांना सर्टिफिकेट द्यायची आवश्यकता नाही, तरी वरिष्ठांनी ते दिलेलं आहे. याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. तसं जसं त्यांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी एकाच कामासाठी अर्ज केले, दोन्हीकडे वेगवेगळे पत्ते दिले, पुरावा नीट दिला नाही, तरी त्यांना ते सर्टिफिकेट देण्यात आलं. याच्यामध्ये सगळ्या यंत्रणा म्हणजे पालिका असो, स्वतः Pooja Khedkar असो, यांचं कुठेतरी संगनमत दिसतंय. त्याच्यामुळे दोन दोन त्यांना ओळखपत्र मिळाली. हा आणखी मोठा गुन्हा आहे. त्याच्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत.
वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांनी दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी YCM रुग्णालयात आधार कार्ड देखील दिल्याचं समोर आलं. YCM रुग्णालयानं पूजा यांना 7% दिव्यांग प्रमाणपत्र दिलं होतं. आधी केवळ रेशन कार्ड दिल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आता रुग्णालयाचे डीन राजेंद्र वाबळे यांनी पूजा यांनी आधार कार्ड दिल्याचं म्हटलं होतं, ते आधार कार्ड समोर आलंय. दोन्ही ओळखपत्रांवर वेगवेगळा पत्ता आहे. आधार कार्डवर पुण्यातल्या national housing society Aundh Pune इथला पत्ता दिलाय, तर रेशन कार्डवर आळंदी देहू रस्ता तळवडे इथल्या कंपनीचा पत्ता दिलाय. पूजाला दिलेलं दिव्यांग प्रमाणपत्र हे खरंच नियमाला धरून देण्यात आलंय का? डॉक्टरांना दिलेली क्लीन चिट यावर प्रश्न निर्माण होतोय. मात्र खेडकर यांच्या वादानंतर MPSCला जाग आली आहे हेही तितकंच खरं आहे. पिंपरी चिंचवडहून कैलासपुरीसह योगेश खरे, zee 24 तास, नाशिक.
Zee 24 taas.